shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून अनेक गुन्ह्यांमध्ये एकच पद्धतीने गुन्हे केल्याचं निदर्शनास आलंय. मात्र सध्या गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी ही माहिती सीसीटीव्ही एन एस प्रणालीमध्ये विश्लेषणात्मक रूपात एकत्र उपलब्ध नाही, त्यामुळे तपासात अडचणी येतात. गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी एकत्रित स्वरूपात सीसीटीव्ही एन एस प्रणालीमध्ये समाविष्ट केल्यास तपास अधिक परिणामकारक होईल असं मत पोलिसांनी मांडल्यानंतर राज्याचे अपर पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश यांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेत माहिती एकत्र करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असं स्पष्ट केलं. हुंड्याच्या स्वरूपात वारंवार पैशाची मागणी करत शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी विवाहित महिलेने पतीसह सासरच्या सहा जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आपल्याला सातत्याने मारहाण, शिवीगाळ, उपाशी ठेवणे, अपमानास्पद वागणूक देणे तसेच अखेर घरातून हाकलवून देण्यात आल्याचा आरोप फिर्यादी महिलेने केला. महापालिकेतील सार्वत्रिक निवडणूक पूर्ण होऊन अडुसष्ट नगरसेवक निवडून आल्यात. त्यानंतर महापौर व उपमहापौर पदासाठी निवडणूक होऊन नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांनी पदभार स्वीकारला. आता राज्य शासनाच्या निर्देशानुसार महापालिकेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत सहा स्वीकृत सदस्यांची निवड केली जाणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. कृषी पर्व कृषी महोत्सवाचा पाचव्या दिवशी सोमवारी झेडपी सीईओ आनंद भंडारे यांच्या उपस्थितीत समारोप झाला. या महोत्सवात चार लाखाहून अधिक ग्राहकांनी व नागरिकांनी खरेदीचा आनंद लुटला. यामधून ग्राहक शेतमाल विक्रीचा शेती व ग्राहकांना फायदा झाला असून मात्र दिवसात तीन कोटी बेचाळीस लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. दरम्यान कृषी पर्व कृषी महोत्सव वर्षातून किमान दोन वेळेस भरवण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांबरोबरच नागरिकांनी केली आहे. आर्थिक व्यवहारातून केडगाव येथील राजेंद्र भोर यांना शिवीगाळ करून मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देत अपहरण केल्याची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या प्रकरणी प्रसाद पवार, बल्लाळेश्वर पवार, पप्पू पवार, संगीता पवार व इतर अनोळखी तीन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना शाहूनगर बस स्टँड परिसरात घडली. या प्रकरणी उमा राजेंद्र बोर यांनी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये ते सांगतोय, तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.